रामायणाशी संबंधित आठ रहस्य जी खूप कमी लोकांना माहीत आहेत भगवान श्रीरामांच्या आयुष्याचं वर्णन वाल्मिकी रचित रामायण आणि तुलसीदासांचे रामचरित मानसमध्ये मिळते त्यातील आठ रहस्य अशी आहेत जी खूप कमी लोकांना माहीत आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात ते आठ रहस्य कोणते आहेत राजा दशरथ यांची एक मुलगीसुद्धा होती भगवान श्रीराम आणि तीन भाऊ असे चौघेजण होते पण भगवान श्रीरामांना एक बहीणसुद्धा होती तिच्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे तिचे नाव शांता होते आणि ती वयाने चारही भावांपेक्षा मोठी होती तिची आई कौशल्या होती आणि एका मान्यतेनुसार एकेवेळची गोष्ट आहे अंगदेशचे राजा आणि त्यांची पत्नी अयोध्येमध्ये आले त्यांना मुलं नव्हती चर्चेदरम्यान जेव्हा राजा दशरथला ही गोष्ट समजली तेव्हा ते म्हणाले मी माझी मुलगी शांताला तुम्हाला मुलीच्या रूपाने देत आहे हे ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला आणि ते शांताला बरोबर घेऊन निघून गेले त्या दोघांनी मोठ्या प्रेमाने शांताचे पालन पोषण केले आणि आई वडिलांची सगळी कर्तव्य निभावली चौदा वर्ष लक्ष्मण झोपले नव्हते एका मान्यतेनुसार वनवासाच्या पहिल्या रात्री भगवान श्रीराम आणि माता सीता झोपले होते लक्ष्मण झोपले नाही त्यानंतर थोड्या वेळाने निद्रादेवी लक्ष्मणसमोर प्रकट झाली आणि विचारू लागली की तू का झोपत नाही तेव्हा लक्ष्मणने उत्तर देताना म्हटले मला श्रीराम आणि माता सीतेचे रक्षण करायचे आहे तुम्हाला विनंती आहे की मला असे वरदान द्या की वनवासाचे चौदा वर्ष मला झोपच येऊ नये आणि मला माझा भाऊ आणि माता सीतेचे रक्षण करता यावे निद्रादेवी लक्ष्मणच्या बोलण्यावर खुश झाली आणि म्हणाली मी तुला हे वरदान तेव्हाच देऊ शकते जेव्हा कोणी तुझ्या बदली झोपण्याचा संकल्प करेल तेव्हा लक्ष्मणने त्याच्या पत्नीचे नाव निद्रादेवीला सांगितले आणि अशा प्रकारे उर्मिलाने लक्ष्मणच्या बदली चौदा वर्ष झोपण्याचे स्वीकार केले आणि पूर्ण चौदा वर्ष ती झोपून राहिली इतके वर्ष झोप न घेतल्यामुळे लक्ष्मणचे नाव गुंडाकेश सुद्धा होते याचा अर्थ असा होतो की झोपेला जिंकणारा रावणाच्या ध्वजावर का होते विणेचे चिन्ह रावणाच्या नाफीमध्ये अमृत होते आणि त्याचे दहा डोके होते हे तर बऱ्याचशा लोकांना माहीत आहे खरं तर रामन एक उत्कृष्ट वादक होता आणि त्याला कलेमध्ये सुद्धा खूप आवड होती त्यामुळे त्याच्या ध्वजामध्ये रूपामध्ये वीणेचे चिन्ह होते रावण खूप चांगली वीणा वाजवत असे पण त्याने त्याच्या या कलेचे जास्त प्रदर्शन कधीही केले नाही त्यामुळे त्याचा उल्लेख खूप कमी आहे कुंभकर्ण एवढा का झोपत असे कुंभकर्ण रावणाचा छोटा भाऊ होता बऱ्याचशा लोकांना हे तर माहीत आहे की तो खूप खात असे आणि सहा महिने झोपत असे पण त्यामागे एक कहाणी आहे जी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही खरं तर ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी कुंभकर्णने कठीण तपश्चर्या केली होती एक दिवस ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि कुंभकर्णाला वरदान मागण्यासाठी सांगितले देवराज इंद्रांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा त्यांना भीती वाटू लागली की कुंभकर्ण वरदानमध्ये इंद्रासनंतर मागणार नाही ना, ना। तेव्हा त्यांनी देवी सरस्वतीला म्हटले की त्यांनी कुंभकर्णाच्या जिभेवर बसावं आणि त्याने इंद्रासनाऐवजी निद्रासन मागावे या प्रकारे इंद्राच्या ईर्षेमुळे कुंभकर्णाला मागायचे काही वेगळे होते आणि त्याला वरदान काही वेगळेच मिळाले श्रीरामांचे इतर भाऊ कोणाचे अवतार होते हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते पण त्यांचे भाऊ कोणाचा अवतार होते याची चर्चा खूप कमी होते लक्ष्मणला शेष नागाचा अवतार मानले जाते आणि भरत आणि शत्रुघनला सुदर्शन चक्र आणि शंख शल्लेचा अवतार मानले गेले आहे रावणाच्या मृत्यूमागे होता शुल्पनखाचा शाप आपल्याला माहीतच आहे की लक्ष्मणने शुल्पनखाचे नाक तापल्यामुळे क्रोधित होऊन लंकापती रावणने माता सीतेचे हरण केले होते पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना हे माहीत आहे की रावणाची बहीण सुद्धा त्याला सर्वनाश होण्याचा शाप दिला होता कारण रावणाच्या बहिणीच्या पतीचे नाव विद्युत होते आणि तो कलगेया राजाचा सेनापती होता रावण जेव्हा विश्वविजयासाठी निघाला तेव्हा त्याचं राजा सुद्धा युद्ध झालं होतं तेव्हा रावणाने या युद्धामध्ये त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला मारले होते त्यामुळे रावणाची बहीण शुल्क नखा खूप दुःखी झाली होती आणि तिने मनातल्या मनात रावणाला शाप दिला होता की एक दिवस माझ्यामुळेच तुझा सर्वनाश होईल लंकेमध्ये विना अन्नपाण्याची कशी राहिली माता सीता एक दिवस अशोक वाटिकेमध्ये श्रीरामांच्या वियोगामध्ये आणि दुःखामध्ये बुडालेली माता सीतेने अन्नपाणी त्यागले होते ते पाहून ब्रह्मदेव घाबरले आणि त्यांनी इंद्राला सीता मातेच्या अन्नपाण्याचा प्रबंध करायला सांगितले ब्रह्मदेवांच्या आदेशाचे पालन करत देवराज इंद्र विशेष हिरेने भरलेले भांडे आणि निद्रादेवी बरोबर घेऊन लंकेला पोहोचले तेव्हा निद्रादेवीने तिच्या शक्तीने सगळ्या राक्षसींना झोपवले त्यानंतर देवराज इंद्रांनी सीतामातेला त्यांचा परिचय देऊन खीर खाण्याचा आग्रह केला आणि म्हणाले की ही खीर खाल्ल्यामुळे तुम्हाला खूप दिवस भूक आणि तहान लागणार नाही तेव्हा सीता मातेने इंद्राच्या सांगण्यावरून इंद्रांनी आणलेली ती खीर खाल्ली त्यामुळे माता सीता बरेच दिवस त्या अशोक वाटिकेमध्ये काहीही न खाता राहू लागली माता सीतेच्या सुद्धा रावणाने केले होते एका नारीचे अपहरण रावणाने कपट करून माता सीतेचे केलेले हरण तर सगळ्यांना माहीत आहे पण आनंद राहायनुसार रावणाने फक्त सीतामातेचेच नाही तर एकदा कौशल्याचे सुद्धा अपहरण केले होते खरं तर ब्रह्मदेवांनी रावणाला आधीच हे सांगितले होते की दशरथ आणि कौशल्याचा मुलगा त्याच्या मृत्यूचे कारण बनणार आहे आपला मृत्यू टाळण्यासाठी रावणाने कौशल्याचे अपहरण केले होते आणि तिला एका पेटीत बंद करून एका समुद्राने घेरलेल्या बेटावर सोडले होते त्यानंतर राजा दशरथने खूप अडचणींचा सामना करून त्या बेटावर पोहोचून कौशल्याला वाचवून आपल्या महालामध्ये घेऊन आले होते मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा